नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शेखर खैरनार. आज गणितासाठी म्हणून तुम्हाला काही बेसिक रूल समजवण्यासाठी इथे आहे. तर गणितामध्ये ज्यावेळी आपण गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी अशा सगळ्या गोष्टी करत असतो, त्यावेळी कुठे ना कुठे आपल्याकडनं चुका होतात आणि ह्या चुका आपल्याला महागात पडतात. कारण की परीक्षा पास होण्यासाठी जर गणिताचा पेपर तुमच्या परीक्षेमध्ये आहे तर तुमचे हे महत्वाचे पिल्लर म्हणजे गुणाकार, भागाकार, वजाबाकी आणि बेरीज ह्या चार पिल्लरवर तुमचं गणित कुठेतरी उभं राहतं. आणि हे गणित सोडवत असताना आपण खूप छोट्या छोट्या चुका करतो, खास करून त्या चुका असतात चिन्हांच्या बाबतीत. तर ह्या चिन्हांना कशा पद्धतीने आपल्याला समजून घ्यायचं आहे, जे आपण ऑपरेशन करत आहोत ते ऑपरेशन करत असताना आपल्याला त्या चिन्हाचा वापर कसा करायचा आहे आणि उत्तराला चिन्ह कोणतं द्यायचं आहे, हे सगळं आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर सुरुवात करूया आपण बेरीज आणि वजाबाकीचे नियम. एक छोटं एक्झाम्पल घेतो, जसं की मला अधिक 3 अधिक मायनस 2 हे करायचं आहे. म्हणजे मी इथे काय करतोय, प्लस 3 अधिक वजा 2 करतोय. मग ह्या एक्झाम्पलला सोडवताना जरी बेरजेचं चिन्ह दिलेलं असलं तरी सुद्धा दोघांपैकी एकाचं चिन्ह जरी वजाबाकीचं आहे तरी सुद्धा काय होणार आहे, वजाबाकी होणार आहे. म्हणजे उत्तर येणार आहे 1 आणि त्याचं चिन्ह असणार आहे बेरजेचं, बरोबर. तर इथे ही गोष्ट महत्वाची आहे, ही लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे की जर आपण बेरीज करत असलो किंवा वजाबाकी करत असलो या दोघीही ठिकाणी चिन्ह मोठ्याचं द्यावं लागतं, बरोबर. आता बघूया, जर मला वजा 3 अधिक अधिक 2 असं करायचं आहे, मग काय करावं लागणार आहे आपल्याला, आपल्याला वजा 3 अधिक 2 वरच्या नियमात तुम्हाला जशा पद्धतीने मी सांगितलं की दोघांपैकी एकाचंही चिन्ह जर वजाबाकीचं असेल तर होणार तर वजाबाकी आहे, तीनातनं 2 गेलेत 1 उरतो, पण चिन्ह कोणाचं जातं नेहमी मोठ्याचं जातं, म्हणून तिथे वजाचं चिन्ह दिलं जाणार आहे. बरं, अजून एक करूया, जसं मायनस 3 अधिक मायनस 2 असेल तर काय करणार आपण इथे, वजा 3 अधिक वजा 2 आहे, अशा ठिकाणी काय करावं लागेल आपल्याला बघा. आता जर दोन्हीही चिन्ह वजा बाकीचे असतील तर वजा आणि वजा म्हणजे मायनस मायनसची काय होतंय, ऍडिशन होतंय. म्हणजे आपण या दोघांची बेरीज करणार आहे आणि उत्तर काय येणार आहे आपलं 5. आणि परत एकदा नियम तोच आहे, नियम बदलत नाही कधी, चिन्ह कोणाचं जातं, मोठ्याचं जातं, तर चिन्ह इथे कोणाचं जाणार आहे, वजा बाकीचं जाणार आहे. व्यवस्थित लक्षात घ्या, अधिक 3 अधिक अधिक 2 हे आपलं नॉर्मल कॅल्क्युलेशन आहे. मग यावेळी हे चिन्ह दिलं गरजेचं आहे का, नाही, ते चिन्ह दिलं पाहिजे हे गरजेचं नाहीये. बेरजेचं चिन्ह प्रत्येक वेळी देतीलच असं नाहीये. तुम्हाला हे सरळ साधं गणित 3 अधिक 2 असंही दाखवलं जाऊ शकतं. या दोघांची उत्तर काय असणार आहे, 5. परत एकदा चिन्ह कोणाचं द्यायचं असतं, मोठ्याचं. मोठ्याचं चिन्ह काय होतं, बेरजेचं, म्हणून तिथे चिन्ह कसलं जाणार आहे, प्लसचं साईन जाणार आहे. अशा पद्धतीने आपण हे बेरजेबद्दल बघितलं. आता हीच गोष्ट आपण कशाबद्दल बघूया, वजाबाकीबद्दल बघूया. एक्झाम्पल तेच असतील.
अधिक 3 वजा वजा 2 जर करायचं ठरलं तर काय होणार आहे? जर वजाबाकी दिली गेली आहे आणि वजाबाकीच्या पुढे जर एका ब्रॅकेटमध्ये परत काहीतरी चिन्ह दिसत आहेत तुम्हाला, जर चिन्ह नसेल तर बाय डिफॉल्ट काय चिन्ह असतं तिथे? बेरजेचं चिन्ह असतं. पण जर चिन्ह दिलं असेल वजाबाकीचं तर हा वजाबाकी आतमध्ये जातो, है ना. हे मायनसचं साईन काय होतं? आतमध्ये, ब्रॅकेटच्या आतमध्ये जातं आणि ते ब्रॅकेटच्या आतमध्ये गेलं की काय होणार आहे? चिन्ह बदलतात. म्हणजे हे खरं तर आता आपल्यासाठी कशा पद्धतीने असणार आहे? हे आपल्यासाठी 3 मायनस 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 प्लस होणार, म्हणून हा प्लस झाला आणि 3 प्लस 2 म्हणजे 3 अधिक 2 म्हणजे हे माझ्यासाठी उत्तर 5 म्हणून येणार आहे. इथे आपण सेम तेच केलंय, मी फक्त हे चिन्ह आतमध्ये घेऊन गेलोय. याचं उत्तर काय असणार आहे? 5 असणार आहे, बरोबर. सो हे समजून सांगितलंय तुम्हाला. पुढच्या याच्यात सेम तसंच एक्झाम्पल घेऊया. वजा 3 अधिक, सॉरी अधिक नाही घ्यायचं आपल्याला, वजाबाकी घ्यायची आहे, अधिक 2 जर आपल्याला हे कॅल्क्युलेशन करायचं तर ह्या ठिकाणी परत एकदा जसं मी आधी समजून सांगितलं की वजाबाकीचं चिन्ह काय होणार आहे? आतल्या साईडला जाणार आहे आणि ज्यावेळेस ते वजाबाकीचं चिन्ह आतल्या साईडला जातं त्यावेळेस ते चिन्ह बदलतं. जसं इथे काय झालं होतं, वजाबाकीचं चिन्ह आतमध्ये गेलं तर ह्या वजाला काय करून टाकलं त्याने? प्लस करून टाकलं. हे मायनसचं चिन्ह आतमध्ये गेल्यावर ह्या प्लसला काय करून टाकणार आहे तो? मायनस करून टाकणार आहे. म्हणजे माझ्यासाठी हे गणित कसं दिसेल आता? हे वजा 3 वजा आतमध्ये गेल्यावर वजा 2 म्हणजे माझ्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? 5, पण वजा 5. कारण की जर दोघंही चिन्ह वजा बाकीचे असतील तर त्यांची काय होणार आहे? बेरीज. आणि चिन्ह कोणाचं जातं नेहमी? मोठ्याचं जातं. ओके, हे मी तुम्हाला एक्सप्लेन केलंय की काय होतंय. सध्या तरी हे खोडतोय कारण की प्रत्येक वेळी आपण हे लहान मुलांसारखं खेळत बसलो तर पासिंगचे चान्सेस थोडे कमी होऊन जातील. आपल्याला लहान मुलांसारखं खेळत बसायला वेळ नाही है ना. या गोष्टी तुम्हाला अशाच समजल्या पाहिजे. मग नंतर वजा 3 वजा वजा 2 जर केलं तर उत्तर काय येणार आहे? परत एकदा हे वजा 3 होणार आहेत, हे वजा बाकीचं चिन्ह मध्ये जाणार आहे म्हणजे ते काय होणार आहे? वजा वजा प्लस होऊन जाणार आहे, मायनस मायनस प्लस होऊन जातं आणि मग प्लस 2 म्हणून ते आपल्या समोर येतं. मायनस 3 अधिक 2 याचं उत्तर काय येणार आहे आपल्यासाठी? मायनस 1. जसं आपलं बोलणं झालंय की दोघांपैकी कोणाचंही चिन्ह वजाबाकीचं असलं तरी वजाबाकी होणारच आहे. फक्त चिन्ह कोणाचं जातं मग त्यावेळी? चिन्ह जातं मोठ्याचं. तर इथे मोठ्याचं चिन्ह गेलं म्हणजे उत्तर काय असणार आहे? वजा 1. परत एकदा हे खोडतोय, उत्तर असणार आहे वजा 1. त्यानंतर शेवटचा प्रश्न तो अधिक 3 वजा अधिक 2, मग याचं काय होणार आहे? परत एकदा हा अधिक 3 तर तसला तसाच राहील, पण हे वजाचं चिन्ह आतमध्ये जात असताना चिन्हाला बदलेल आणि ते प्लसला मायनस करून टाकेल आणि नंतर 2 होणार आहे. दोघांपैकी एकाचंही चिन्ह मायनस आहे तरी होणार काय आपली वजा बाकीचं, आणि चिन्ह कोणाचं जातं? मोठ्याचं, आणि मोठ्याचं चिन्ह काय? बेरजेचं. म्हणजे याचं उत्तर काय असणार आहे? प्लस 1.
तर हे नियम झालेत बेरीज आणि वजाबाकीबद्दलचे. जर तुम्हाला हे नियम कळाले नसतील तर व्हिडिओला रिवाइंड करा, परत एकदा व्यवस्थित बघा, कारण की हे नियम पक्के असणं गरजेचं आहे. याच्याशिवाय गणितात तुम्ही पुढे जाऊच शकत नाही, कारण की अधिक 2 आणि वजा 2 ह्या वेगवेगळ्या संख्या आहेत. 2 जरी असला तरी हा पॉझिटिव्ह मधला आहे आणि हा निगेटिव्ह मधला आहे, यांच्यातलं अंतर खूप मोठं आहे, हे तुम्ही समजून घ्यायला पाहिजे. आणि हे अंतर त्यांना परीक्षेमध्ये तुम्हाला तेच तुमच्याकडनं अपेक्षा असतात की तुम्हाला हे अंतर कळावं. मग त्याच्यासाठी हे जे महत्वाचे नियम आहेत हे व्यवस्थित एकदा परत एकदा बघून घ्या. त्यानंतर पुढे आपण बघतोय नियम गुणाकार आणि भागाकाराचे, है ना, तेच नियम तसेच नियम परत एकदा चिन्हांसोबतच बघणार आहे, त्यामुळे व्यवस्थित काळजीपूर्वक बघा. जर काही अडचणी असतील तर खाली कमेंट सेक्शन मध्ये मेन्शन करा, तुम्हाला मी त्या अडचणीचं सोल्युशन देणार आहे. तर इथे गुणाकार करतोय आपण, है ना, अधिक 3 गुणिले वजा 2 जर आपण हे केलं तर काय येणार आहे उत्तर? मग 3 दुणे 6 होतात, हे तर मान्य आहे, नॉर्मल गुणाकार आहे, आपल्याला गुणाकारासारखाच तो गुणाकार करायचा आहे. 3 दुणे काय होणार आहेत? 6 होणार आहेत. मग इथे चिन्ह कोणाचं जातं? मोठ्याचं जातं? नाही. तो नियम होता फक्त बेरीज आणि वजाबाकीसाठी. इथे मोठ्याचं चिन्ह जाणार नाहीये, दोघांपैकी एक जरी वजा आहे तरी सुद्धा चिन्ह कशाचं जाणार आहे? वजाचं जाणार आहे, मायनसचं चिन्ह जाणार आहे तिथे. म्हणजे याचं उत्तर काय येणार आहे? 3 दुणे 6, पण दोघांपैकी एकाचंही चिन्ह वजाबाकीचं होतं म्हणून ते चिन्ह वजाबाकीचंच उत्तरालाही गेलंय. त्यानंतर जर मी केलं वजा 3 गुणिले अधिक 2, मग काय करणार आपण इथे? याच्यामध्ये 3 दुणे 6च होणार आहे. जसं मी आताच बोललो की गुणाकार म्हणजे गुणाकारच होणार आहे, फक्त चिन्हांचं बघायचं आहे की दोघांपैकी एकाचंही चिन्ह वजा बाकीचं आहे तरी सुद्धा उत्तराला चिन्ह सुद्धा वजा बाकीचं जाणार आहे. बेरीज आणि वजाबाकी आणि गुणाकार आणि भागाकारामध्ये हाच महत्वाचा तुम्हाला फरक समजून आला पाहिजे. बेरीज आणि वजाबाकीमध्ये चिन्ह मोठ्याचं जातं आणि गुणाकार आणि भागाकारामध्ये दोघांपैकी एकाचंही चिन्ह जर वजाबाकीचं असेल तर आपल्याला उत्तराला चिन्ह सुद्धा वजाबाकीचंच द्यावं लागतं. मग असं काय करणार, जसं की फॉर एक्झाम्पल आता काय करायचं, जर दोघांचेही चिन्ह वजाबाकीचे आहेत तर 3 दुणे 6 होणार, परत एकदा तेच 3 दुणे 6 होणार, पण ह्यावेळी 2 वजाबाकी एकत्र येतात. ज्यावेळी 2 वजाबाकी एकत्र येतात त्यावेळेस वजा वजा म्हणजे मायनस मायनस एकमेकांना कॅन्सल करतो आणि तो काय होऊन जातो, प्लस होऊन जातो. म्हणजे उत्तर काय असणार आहे यावेळी, +6 हे उत्तर असणार आहे. ओके, तर जर +3 गुणिले +2 असेल तर इथे प्रश्नच येत नाही, कारण की हे चिन्ह दिलं पाहिजे हे कंपल्सरी नाहीच आहे. म्हणजे 3 गुणिले 2 जरी केलं तरी आपलं नॉर्मल उत्तर 6 येतं, तर ह्या प्रश्नाचं उत्तर पण 6च असणार आहे. दोघांचेही चिन्ह जर बेरजेचे असतील तर वजाबाकीचा प्रश्न देण्यात म्हणजे वजाबाकीचं चिन्ह देण्यात प्रश्नच नाहीये. ओके, तर अशा पद्धतीने हे गुणाकाराचे नियम होते. हे गुणाकाराचं समजलं असेल तर आता भागाकाराकडे वळूया. भागाकाराच्या नियमांमध्ये बघा, आपण असंच घेतोय, थोडे वेगळे एक्झाम्पल घेतो फक्त.
+6 आणि भागिले वजा 2 जर आपण असं केलं तर काय होणार आहे? आता हे आपण जनरली लिहितो कसं? हे आपण 6 भागिले वजा 2 असं लिहितो. तर हे गोष्ट लक्षात ठेवा, गुणाकाराचा जो नियम आहे तोच नियम कुठे फॉलो होणार आहे? भागाकाराला सुद्धा फॉलो होणार आहे. म्हणजे गुणाकारामध्ये आपण काय बघितलंय? गुणाकारामध्ये आपण हे बघितलंय की दोघांपैकी एकाचंही चिन्ह वजा बाकीचं असेल तरी उत्तराला चिन्ह कसलं जातं? वजा बाकीचं जातं. तर इथे या प्रश्नाचं उत्तर काय येणार आहे? 2 आणि 6ला भागता येतं, बेत्रिक 6, म्हणजे उत्तर 3 येणार आहे. आणि दोघांपैकी एकाचंही चिन्ह वजा बाकीचं होतं तरी उत्तराला चिन्ह वजा बाकीचं जाणार आहे. त्यानंतर जर मी घेतलं वजा 6 भागिले अधिक 2, तर मग आता हे आपण कसं लिहितो जनरली? हे आपण असं लिहितो, वजा 6 डिवाइड बाय +2. मग याचं उत्तर काय येणार आहे? परत एकदा 3च येणार आहे, कारण की भागाकार केल्यानंतर उत्तर 3च येतं. उत्तर 3च येणार आहे, चिन्ह दोघांपैकी एकही मायनस असला तरी मायनसच जाणार, म्हणून ह्या प्रश्नाचंही चिन्ह काय असणार आहे? उत्तराचं चिन्ह असणार आहे वजा 3, वजा असणार आहे. त्यानंतर पुढे जर आपण असं केलं तर वजा 6 भागिले वजा 2, तर काय करणार आपण? याला आपण असं लिहिणार ना, वजा 6 भागिले वजा 2. मग याच्यातून वजा वजा कॅन्सल झाला, कारण की भागाकारामध्ये जर काही सारख्या गोष्टी असतील तर त्या कॅन्सल होतात, मग त्या इथे कॅन्सल झाल्या, म्हणजे उत्तर काय येणार आहे? बे एक बे, बे त्रिक 6. आणि इथे जर वजा वजा कॅन्सल झालाच होता तर बाय डिफॉल्ट माझ्यासाठी चिन्ह कोणतं होतं? बेरजेचं होतं. अशा पद्धतीने जर वजा वजा हे दोघंही असतील, गुणाकारामध्ये पण बघा वजा आणि वजा, मग काय होतं तर गुणाकारामध्ये ते एकमेकांना कॅन्सल करत होते, तसंच भागाकारामध्ये सुद्धा वजा आणि वजा दोघांना एकमेकांना कॅन्सल करणार आहे. त्यानंतर अधिक 6 भागिले अधिक 2, हे तर नॉर्मल झालं, म्हणजे 6 डिवाइड बाय 2 झालं, मग याचं उत्तर काय येतं आपलं? 3. आणि इथे चिन्हाचा प्रश्नच येत नाही, कारण की बाय डिफॉल्ट चिन्ह कोणतं आहे तिथे? बेरजेचं चिन्ह आहे, त्यामुळे मग इथे काही चिन्हाचा प्रश्न येत नाही. त्यामुळे मग तुम्ही अशा पद्धतीने हे गणित सोडवता. हे झालेत बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार यांचे नियम. व्यवस्थित समजून घ्या, याच्याशिवाय पुढे जाताच येत नाही. आणि याच्याशिवाय तुम्ही पुढे गेलात तर तुम्ही गणित कितीही सॉल्व्ह करा, चिन्हांमुळे तुम्ही मार कुठे ना कुठे खाणारच. तर हे नियम व्यवस्थित समजून घेणं आणि यांना प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. तर अजून काही एक्झाम्पल्स घ्या ज्याच्यातून तुम्हाला प्रॅक्टिस करता येईल. त्यानंतर दशांशावर आधारित उदाहरण, जसं की आता दशांश म्हणजे एकदम टिपिकल मराठीमध्ये बोलतोय मी, पण पॉइंटवरचे उदाहरणं आपल्याला घ्यायचे. पॉइंट म्हणजे काय? आपण जो डेसिमल देतो त्याला आपण पॉइंट म्हणतो. 36.2, बरोबर. जर आपल्याला बेरीज करायची आहे 36.2 अधिक 12.60 ची, तर आपण काय करायचं? बेरजेमध्ये आणि वजाबाकीमध्ये हे नियम सारखे, हे लक्षात ठेवा. बेरजेमध्ये आणि वजाबाकीमध्ये फक्त हा महत्वाचा नियम लक्षात ठेवायचा की बेरीज करो किंवा वजाबाकी करो, पॉइंटच्या खाली पॉइंट येणं गरजेचं आहे.
नंतर यांची बेरीज करणार. इथे बाय डिफॉल्ट काहीच नाहीये म्हणजे शून्य आहे. आपण इकडे कितीही शून्य लावू शकतो, काही फरक पडत नाही. मी इथे अजून 4 शून्य लावले तरी या संख्येची व्हॅल्यू बदलणार आहे का? नाही, त्या संख्येची व्हॅल्यू बदलत नाही, त्यामुळे काही फरक पण पडत नाही. सध्या 0 अधिक 0 0 होतात, 6 आणि 2 8 होतात, 6 आणि 2 8 होतात आणि 3 आणि 1 4 होतात. तुम्ही बघितलं असेल मी पॉईंटच्या खालीच काय दिलाय, पॉईंट दिलाय. बेरीज आणि वजाबाकीमध्ये पॉईंटच्या खालीच पॉईंट देण्यात येतो, हे लक्षात ठेवा. आता असंच एक्झाम्पल मी वजाबाकीचं घेतो. फॉर एक्झाम्पल 4.362 जर वजा मला करायचं आहे 1.12, मग काय करणार आपण, 4.362 वजा 1.12 आणि जसं आपलं ठरलं होतं की पुढे शून्य देऊन टाकायचे, मग शून्य देऊन टाका. आपल्याला ऍडजस्ट होणं गरजेचं आहे. दोनातनं शून्य गेले 2 उरतात, सहातनं 2 गेले किती उरतात, 4 उरतात, तीनातनं 1 गेला किती उरतो, 2 उरतो आणि चारातनं 1 गेला 3. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे हे. आता इथे आपण बेरीज केली, इथे आपण वजाबाकी केली, आपण चिन्हांबद्दल बोललोच नाही. खरं तर चिन्हांबद्दल बोलायचं गरजेचं असतं, पण इथे ज्यावेळेस मी गणित लिहिले त्यावेळेस मोठी संख्या पहिले आणि छोटी संख्या नंतर लिहिली आहे, मोठी संख्या पहिले आणि छोटी संख्या नंतर लिहिली आहे. इथे कुठलंच चिन्ह नव्हतं, म्हणजे बाय डिफॉल्ट कसलं चिन्ह होतं, बेरजेचं चिन्ह होतं. आणि आपण ज्यावेळेस बेरीज करतो किंवा वजाबाकी करतो त्यावेळेस चिन्ह कोणाचं देतो, मोठ्या संख्येचं देतो. इथेही ती मोठी संख्या होती आणि तिचं चिन्ह बाय डिफॉल्ट काय होतं, बेरजेचं होतं. इथे सुद्धा जे चिन्ह होतं ते कसलं होतं, त्याला आपण धन आणि ऋण म्हणतो. खरं तर बेरीज वजाबाकी हे तर ऑपरेशन झाले, त्याला धन आणि ऋण म्हटलं जातं. धन म्हणजे पॉझिटिव्ह, ऋण म्हणजे निगेटिव्ह. पण एकदम टिपिकल शब्द असल्यामुळे बऱ्याच जणांच्या कानावर हे शब्द नसतील, त्यामुळे मी त्या पद्धतीने बोलतोय. ठीक आहे, हे धन चिन्ह आहे म्हणजे पॉझिटिव्ह साईन आहे. तर इथे हे पॉझिटिव्ह होतं आणि हे निगेटिव्ह होतं, दोघांची झाली तर वजाबाकी, पण चिन्ह कोणाचं गेलं, पॉझिटिव्हचं. म्हणजे अशा पद्धतीने याचं चिन्ह पॉझिटिव्ह, इथे पण काय होतं ते पॉझिटिव्हच होतं. अशा पद्धतीने आपल्याला गुणाकार सॉरी बेरीज आणि वजाबाकीमध्ये ह्या गोष्टी करायच्या असतात. ओके, मग आता आपण बघूया की गुणाकार आणि भागाकारामध्ये कसं करायचं. जर आपल्याला 4.12 गुणिले जर तुम्हाला करायला सांगितलं त्यांनी, छोटं एक्झाम्पल घेतो, 0.02, मग काय करणार आपण? बरं, गुणाकार करत असताना सध्या पॉइंट विसरून जा, पॉइंट होते किंवा नव्हते काही फरक नाही पडत, आपण पॉइंटचं नंतर बघणार आहे. गुणाकार करत असताना आपण नॉर्मल गुणाकार करणार, जसं की 412 गुणिले काय करतोय आपण, 2च करतोय. मग काय करणार, बे दुने 4, बे एक बे आणि 4 दुने 8. म्हणजे ह्या प्रश्नाचं उत्तर कुठेतरी 824 हे पण असणार आहे. प्रश्न उरलाय आपल्याला पॉइंट देण्याचा, बरोबर ना, पॉइंट द्यायचा आहे आपल्याला. मग पॉइंट कसा द्यायचा, व्यवस्थित लक्ष द्या, मी पॉइंट बद्दल सांगतोय.
पॉईंट नंतर इकडे किती डिजिट आहेत सांगा बरं. इकडे किती अंक आहेत? इथे 2 अंक आहेत आणि इथे किती अंक आहेत? 2 अंक आहेत. गुणाकारामध्ये पॉईंट नंतर किती अंक आहेत त्यांची बेरीज केली जाते. म्हणजे इथे 2 अंक होते, इथे 2 अंक होते, यांची काय केली जाणार आहे? बेरीज केली जाणार आहे. 2 आणि 2 किती होतात? 4. म्हणजे उत्तरात आपल्याला किती पॉईंट दिसले पाहिजे? पॉईंट नंतर किती अंक दिसले पाहिजे? 4 अंक दिसले पाहिजे. आपल्याकडे ऑलरेडी 1, 2, 3 अंक आहे. हा एक चौथा अंक दिला आणि इथे पॉईंट दिला आणि इथे 0 लिहिला, तर हे आपलं उत्तर होणार आहे. म्हणजे जसं मी सांगतोय की इथे पॉईंट नंतर 2 अंक होते, इथे पॉईंट नंतर 2 अंक होते, उत्तरात किती दिसणं अपेक्षित आहे? उत्तरात 4 दिसणं अपेक्षित आहे. होपफुली तुम्हाला लक्षात आलं असेल. अजून एक एक्झाम्पल घेऊ. 0.002 गुणिले 0.02. मग काय करणार आपण आता? खरं म्हणायला गेलं तर 2 गुणिले 2 म्हणजे उत्तरात 4 असणार आहे. प्रश्न आला डेसिमलचा म्हणजे पॉईंटचा. मग कसा पॉईंट देतोय आपण बघा. पॉईंट नंतर किती आहेत इकडे? 3 अंक आहेत आणि इकडे किती अंक आहेत? 2 अंक आहेत. म्हणजे हे 3 आणि 2 किती झालेत? 5. 3 आणि 2 किती झालेत? 5. इथे ऑलरेडी 1 आहे, 2, 3, 4, 5 आणि आपल्या पॉईंट नंतर तेवढेच दिसायला पाहिजे होते. किती दिसायला पाहिजे होते अंक? 5 अंक दिसायला पाहिजे होते आणि इथे ते 5 अंक दिसत आहेत. म्हणजे माझ्या ह्या प्रश्नाचं उत्तर काय असेल? 0.00004. म्हणजे पॉईंट नंतर आपल्याला 5 अंक दाखवणं गरजेचं आहे. ओके, हे व्यवस्थित लक्षात आलं सगळ्यांना? या पलीकडे अजून काही गोष्टी सांगतो ज्या तुम्हाला खूप महत्वाच्या आहेत गुणाकारासाठी. जर मी करतोय फॉर एक्झाम्पल 4.12 गुणिले 200, बरोबर? जर मी 200 करतोय तर ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की पॉइंट आणि शून्य सोबत राहूच शकत नाही. पॉइंट नंतर किती अंक आहेत? 2. आणि इथे शून्य पण किती आहेत? 2. म्हणजे हा पॉइंट कॅन्सल होणार, कारण की पॉइंट नंतर 2 अंक होते. किंवा असं समजा की जेवढे शून्य असतात तेवढा पॉइंट उजवीकडे सरकतो. म्हणजे हे 2 शून्य जर मी कॅन्सल केले तर माझा पॉइंट 2 अंक पुढे सरकणार आहे. म्हणजे हा 2 अंक पुढे सरकला की 412.0 होईल, बरोबर की नाही? मग हे पॉइंट शून्य लिहितच नाही आपण कधी. आपण काय लिहितो? फक्त 412 लिहितो. आणि मग उरला काय? फक्त गुणिले 2 करण्याचा. मग इथे 12 दुणे 24 आणि 4 दुणे 8, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असेल? 824 असणार आहे. व्यवस्थित लक्षात येत आहे? जर काही अडचणी असतील तर व्हिडिओला थोडं रिवाइंड करा, थोडं स्लो मोशन मध्ये बघा, म्हणजे तुम्हाला या सगळ्या गोष्टी व्यवस्थित कळतील. कारण की ह्या कळाल्याशिवाय पुढच्या गणिताचा उपयोगच नाहीये. म्हणजे तुम्हाला हे गणित समजून घ्यायचं असेल तर ह्या सगळ्या गोष्टींवर व्यवस्थित लक्ष घालणं गरजेचं आहे. मी अजून एक एक्झाम्पल देतो. 0.002 गुणिले जर मला करायचंय 200, परत 200 करूया. आता काय होणार? बरं, 2 शून्य होते म्हणून आपण काय करणार आहे, इथे 2 शून्य कॅन्सल करणार आणि पॉइंटला उजवीकडे हलवणार. किती डिजिट? 2 डिजिट, म्हणजे 2 अंक. म्हणजे हा काय होऊन जाईल आपल्यासाठी 0.2. हे बाकीचे शून्य घ्यायची गरज नाही, 0 आणि हा 0.2 आणि गुणिले काय करायचं राहिलं 2, म्हणजे उत्तर काय असेल आपलं 0.4. दोनाशी दोनाचा गुणाकार होणार आणि पॉईंट नंतर एक अंक होता, उत्तरानंतर सुद्धा एकच अंक राहणार आहे. एकदम महत्वाची गोष्ट आहे. काय सांगितलंय मी? पॉइंट आणि शून्य सोबत राहत नाही. कसे सोबत राहत नाहीत आपण ह्या उदाहरणांमधनं बघितलेलं आहे. तुमच्यासाठी तुम्हाला सोडवायला म्हणून काही गणित देतो. जसं की 431.12 गुणिले जर तुम्हाला 0.002 करायचं आहे, गुणाकार आहे हा, व्यवस्थित लक्षात ठेवा. हे पहिलं उदाहरण तुमच्यासाठी गृहपाठ म्हणून. जर तुम्हाला करायचं आहे 0.004 गुणिले जर तुम्हाला करायचं आहे 20, तर तुम्ही काय करणार आहेत, जर 0.005 गुणिले जर तुम्हाला करायचं आहे 1.005, तर तुम्ही काय करणार आहेत, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं कमेंट सेक्शन मध्ये मेन्शन करा. तुम्ही करतायत हे तुम्हालाही कळालं पाहिजे आणि ते जगालाही कळालं पाहिजे, बरोबर की नाही? सिलेक्शन झाल्यावर आपण उड्या मारत फिरणार की नाही, मग आपल्याला ह्या गोष्टी सुद्धा लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर ह्या गोष्टी पोहोचवत चला, ज्याचा फायदा तुम्हाला होईल. हे झाले गुणाकाराचे नियम. त्यानंतर आपण त्या पलीकडे बघणार आहे भागाकाराचे नियम. मग भागाकारामध्ये काय करतात, पॉइंटचे भागाकार कसे करतात हे आपण बघतोय. जसं की जर मला 2 4 6 डिवाइड बाय 0.2 असं करायचं आहे, बरोबर? तर इथे पॉइंट कुठे आलाय? खाली, बरोबर? जर पॉइंट खाली आला असेल तर आपल्याला काय करायचंय, 246 आणि खाली 2 लिहायचं आहे. पॉइंट नंतर किती अंक होते? एक अंक होता, म्हणून तो एक शून्य आपण वरती द्यायचा, बरोबर? पॉइंट नंतर जर 2 अंक असते तर किती शून्य वरती दिले असते आपण? 2. म्हणजे पॉइंट काढून टाकण्यासाठी आपल्याला अपोजिट साईडला तेवढे शून्य द्यायचे जेवढे पॉइंट नंतर अंक असते, हे लक्षात ठेवा. मग दोनाने भागायचं, बेदुणे सॉरी बे एक बे, बेदुणे 4, बेत्रिक 6 आणि 0. हे आपल्या प्रश्नाचं उत्तर. अजून एक करूया. जर आपल्याला करायचंय 1 2 4 6 भागिले 0.002, सोपे एक्झाम्पल घेतोय जेणेकरून तुम्हाला कळेल. तुम्ही प्रॅक्टिस थोडी अजून अवघड करा, म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये प्रावीण्य मिळवता येईल, बरोबर? मग काय करणार आहे आपण, पॉईंट नंतर किती अंक आहेत बघा बरं, 3, म्हणजे 1 2 4 6 आणि आपण काय करणार आहे इथे 3 शून्य देणार आहेत आणि डिवाइड बाय काय लिहिणार 2, कारण की पॉईंट निघून गेला, कारण की आपण वरती 3 शून्य दिलेत. मग दोनाने भागा, बेसक 12, बेदुणे 4, बेत्रिक 6 आणि पुढे किती शून्य उरलेत आपल्याकडे 3, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल हे. बरं, हे झालं. त्यानंतर वरती पण पॉईंट असेल तर जसं की 12.46 डिवाइड बाय 0.02. मग काय करायचं? मग भागाकार करतोय म्हटल्यानंतर ज्या सारख्या गोष्टी असतात त्या एकमेकांना कॅन्सल करतात. भागाकार करतोय म्हणजे सारख्या गोष्टी एकमेकांना कॅन्सल करतील. तर इथे पॉइंट नंतर दोन अंक, इथे पण पॉइंट नंतर दोन अंक, म्हणजे ह्या पॉइंट नंतरच्या अंकांनी एकमेकाला मारून टाकलंय. म्हणजे उरलं काय आपल्याकडे? हे एवढंच. पॉइंट निघून गेला असं समजा, बरोबर? म्हणजे पॉइंट सारख्या अंकांनी पुढे ढकलला जातो. मी परत एकदा मागच्या एक्झाम्पलवर जातो. 1246 डिवाइड बाय आपण 0.02 घेतलं होतं, बरोबर? आता याच्यात आणि याच्यात काय साम्य आहे? सांगायची पद्धत वेगळी आहे. इथे पॉइंट नंतर आपण पॉइंटला हलवायचा प्रयत्न करतोय. किती अंक हलवायचा प्रयत्न करतोय? दोन अंक. इथे पण पॉइंट आहे म्हणायला गेलं तर, फक्त तो दाखवत नाही आपण. म्हणून आपल्याला हा पण पॉइंट काय करायचा आहे? दोन अंक पुढे हलवायचा आहे. म्हणजे इथून पुढे दोन अंक दिसले पाहिजे, म्हणून दोन शून्य द्यायचे. मागच्या एक्झाम्पल मध्ये आठवतं ना काय केलं होतं? 1246 डिवाइड बाय 0.02. मी काय म्हटलं होतं? पॉईंट नंतर दोन अंक असतील तर वरती दोन शून्य टाका आणि पॉईंट काढून टाका. हेच तर करतोय आपण. खाली जेवढा आपण उजवीकडे सरकवलाय तो पॉइंट, वरती पण तेवढाच उजवीकडे सरकवायचा आहे. मग आपण इथेही तेच केलं. पॉइंट इथून दोन अंक हलला, पॉइंट इथून दोन अंक हलला, म्हणजे मुळातच पॉइंट निघून गेला. हे पॉइंट इकडे हलल्यानंतर 1 2 4 6 उरलं. हा पॉइंट इकडे हलल्यानंतर फक्त दोन उरलं, कारण की इथे 2.0 आला, पॉइंट इथे हलला, पॉइंट इथे आला, पॉइंट इथे आला, म्हणजे इथे पॉइंट शून्य, इथे पण पॉइंट शून्य, म्हणजे 2.0 म्हणजे दोनच. ही गोष्ट लक्षात घ्या, हे फार महत्वाचं आहे. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, लहानपणीच आपण खरं तर शिकलोय, पण मे बी दुर्लक्ष झालं असेल, तेव्हा व्यवस्थित शिकलो नसेल, अडचणी असतील काहीतरी, पण आत्ता शिकण्याचा तो चान्स आहे आणि आता शिकावं लागणार आहे. सिलेक्शन हवंय तुम्हाला स्पर्धा परीक्षांमध्ये, तुम्हाला शिकणं गरजेचं आहे. मग तुम्ही कसं शिकताय हे तुमच्यावर डिपेंड करता, बरोबर? त्यानंतर तुम्हाला काही उदाहरणं म्हणून एक्झाम्पल देतोय. 0.002 भागिले 0.2 करून दाखवा. चला मी एकदा हे करून दाखवतो, मग तुम्हाला अजून काही एक्झाम्पल्स देतो. पॉइंटला बघा, आता जास्त पॉइंट कुठे आहे? पॉइंट नंतर जास्त अंक कुठे आहेत? वरती. मग मला तो हलवायचा आहे, म्हणजे काय करायचंय? मला पॉइंट हलवायचा आहे. किती अंक हलवायचा आहे? 1 2 3 अंक हलवायचा आहे. मग तो इकडे द्यायचा आहे. मग मला याला पण 3 अंक हलवावा लागेल ना, याच्याकडे ऑलरेडी 1 अंक आहे, 2 आणि 3 नाहीये, त्याच्याऐवजी काय द्यायचे? 0 0. इथून हा पॉइंट इकडे हलला म्हणजे वरती फक्त 2 उरला, आणि इथून हा पॉइंट इकडे हलला म्हणजे खाली 200 उरलाय, 200.0 म्हणजे 200 उरलाय. म्हणजे उत्तर काय येईल आपलं? 1/100. उत्तर असणार आहे आपलं 1/100, बरोबर? 1/100 उत्तर आलंय. आता अजून एक महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो. 1/100 आलंय म्हणजे खाली किती शून्य आलेत? 2 शून्य आलेत, बरोबर? आता आपण पॉइंट सारखा हलवतो. गुणाकाराच्या वेळी आपण एक गोष्ट लक्षात घेतली होती, 0.002 गुणिले जर आपल्याकडे 200 असेल तर शून्य सोबत होता, गुणाकारात होता म्हणजे काय होता? सोबत होता. तर शून्य कॅन्सल करण्यासाठी आपल्याला पॉइंटला उजवीकडे सरकवावं लागलं होतं. लक्षात आहे तुमच्या? म्हणजे याचं उत्तर 0.2 गुणिले 2 येणार आहे. शून्य सोबत होते म्हणजे गुणाकारात होते, गुणाकार म्हणजे मी सोबत ही भाषा वापरणार आहे. जर गुणाकारात होते म्हणजे सोबत होते, जर शून्य सोबत होते तर पॉइंट उजवीकडे सरकत होता आणि शून्य जर खाली असतील तर पॉइंट डावीकडे सरकतो. हा माझ्यासाठी बाय डिफॉल्ट 1.0 आहे, बरोबर की नाही? 1.0 लिहा किंवा 1 लिहा, दोघांचा अर्थ एकच आहे. मी पॉइंट का देतोय? कारण की तुम्हाला पॉइंट कळावा की हलतो कसा आहे तो, बरोबर? परत एकदा सांगतो, गुणाकारामध्ये आता हे तुम्ही नोट्स म्हणून लिहून घ्यायला पाहिजे. गुणाकारामध्ये पॉइंट उजवीकडे हलतो आणि जर तो भागाकारात असेल तर पॉइंट डावीकडे हलतो. किती अंक हलणार आहे? किती शून्य आहेत बघा बरं, 2 शून्य आहेत. मग पॉइंट डावीकडे 2 अंक हलणार आहे. एक अंक ऑलरेडी आहे आपल्याकडे, एक अंक इकडे म्हणजे तो इकडे येणार आहे. म्हणजे माझ्यासाठी वरचं उत्तर काय येणार आहे? 0.01. पॉइंट इकडे हलला मग इकडे एक अंक द्यावाच लागतो, द्या किंवा नका देऊ. काही जण फक्त 0.1 लिहितात, काही जण 0.01 लिहितात, दोघांचाही अर्थ काय सारखाच आहे. मी हा पॉइंट इथून इकडे हलवला 2 अंक, कारण की 2 शून्य होते. तर अशा पद्धतीने हे गणित सोडवावे लागतात. या सगळ्या गणितांना व्यवस्थित बघा. डेसिमल म्हणजे पॉइंट, पॉइंट कसे कॅल्क्युलेट करायचे हे तुम्हाला आलं पाहिजे, कारण की असे छोटे छोटे प्रश्न तुम्हाला मोठ्या अडचणी निर्माण करू शकतात. आणि कुठल्याही गायडन्सची गरज पडली तर IBC institute नाशिकमध्ये कार्यरत आहे. तुम्ही IBC इन्स्टिट्यूटला भेट द्या, नक्की तुम्हाला मदत मिळेल.